जनता आवाज न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा.
जेव्हा गोदावरी कालव्याचे काम पूर्ण होईल तेव्हापासून पुढील 25 वर्षे आपल्या मुलाबाळांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही, असा आम्ही शब्द नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने देतो, असे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. राहता तालुक्यातील एकरुखे येथे नाशिक पाटबंधारे विभागाच्या गोदावरी कालवे तुलाकरण उपविभाग क्रमांक 1 नाशिक अंतर्गत उजव्या तट कालव्यामधून एकरुखे गावासाठी नवीन अतिवाहक एस्केपच्या कामाचे भूमिपूजन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
आज हे एस्केपचा शब्द आणि ह्या एस्केपचा शब्द मला कुठून कळाला, आपले लोक तर मांडत होत होते. स्वर्गीय ओंकार नानांनी पहिल्यांदा मला, भवर नानांनी, सॉरी, फकीरबाबा, सॉरी, हा फकीरबाबा, हरिचंद नाना होते का कोणीतरी, मला एक लक्षात येत नव्हतं, कोणीतरी होतं ज्येष्ठ नागरिक, त्यांनी तो मांडला. मी एवढा गांभीर्याने घेतला नाही, पण मग आपण ठरवलं की आता आपले लोक तर आहेत, पण आपण जे लोकांमध्ये मनामध्ये गैरसमज असेल अशा लोकांच्या घरी जायला सुरू केलं. पहिलं घर आम्ही गाठलं मोठे पाटलाचं. मोठे पाटील तेव्हा विरोधात होते, कुठे गेले आहे बसले, ते चांगलं बोलतच नव्हते आपल्याबद्दल. मी म्हटलं मोठे पाटील प्रश्न काय तर सांगा. ते म्हणे असं तसं बाकीचे प्रश्न मांडले, पण त्यांनी एस्केपचा मुद्दा मांडला. मी म्हटलं पाण्याचाच प्रश्न आहे. आपण तेव्हा तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांना पत्र दिलं. तुम्हाला माहिती विश्वास बसणार नाही, तत्कालीन जलसंपदा मंत्र्याचं उत्तर आहे की एस्केप हे करता येणार नाही. ते पत्र राखीव ठेवलं होतं आपण, मला माहिती आहे. एस्केप हे करता येणार नाही, हे कुठल्याही नियमात बसत नाही. आज झालं. शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहे त्यासाठी कुठलाही नियम कायदा आपल्याला अडवू शकत नाही. तुम्ही विश्वासाने मतदान टाकलं, तुमच्या मतदानामुळे साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि जलसंपदा मंत्री झाल्यावर 6 महिन्यातच पहिलं काम जे आपण केलं ते एकुरक्याचा एस्केप मंजूर करून आपण काम सुरू केलं. आजही मी तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की जे गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणाचं काम आपण मंजूर केलं त्याचं काम आज कुठे चालू आहे आपल्या खाली चितळीपासून तर गणेशनगर फाट्यापर्यंत चालू, आस्तगावला चालू आहे. गाडी घेऊन तुम्ही जाऊन पहा, जे लोक गेले नाहीत ना ते खरंच जाऊन पहा की आपण काय मंजूर केलंय. जेव्हा तुम्ही तो कालवा पाहाल आणि जेव्हा तुम्ही आता इथलं आहे ते एकुरक्याच्या परिस्थितीचा कालवा पाहाल, तुम्हाला विश्वास बसणार नाही की हा खरंच गोदावरी कालवाच आहे. जेव्हा हे काम पूर्ण होईल, हे काम पूर्ण झाल्यानंतर 25 वर्ष आपल्या मुलाबाळांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. एवढंच नाही, पण आपण नुसतं कालव्याची दुरुस्ती करून भागणार येत नाही.
मग अनेक लोक म्हटले चाऱ्या पण बऱ्याच जुन्या झाल्यात. म्हटलं काय पाहिजे? म्हटलं चाऱ्या करून पाहिजे. म्हटलं तर डन. आदेश दिला 290 कोटी रुपये. किती झाले? 302 केले मॅडमने. आता 290 कोटी रुपये ढोबळ आपण रक्कम निश्चित केली, एस्टिमेट सुरू केलं. हॅरिसन ब्रांच पासून तर चारी नंबर 1 पासून तर मला माहित नाही कितवा नंबर येतो शेवट 20 पर्यंत, 1 नंबर चालीपासून तर 20 नंबर चालीपर्यंत त्याचे गेट, त्याचे फाटक, त्याच्यावरचे पूल, त्याच्यावरच्या क्रॉसिंग, ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण झालंय, काही ठिकाणी शहरीकरण झाल्यामुळे अंडरग्राऊंड करावं लागणार, असं 302 कोटी रुपयाच्या रकमेला गोदावरीच्या आपल्या या परिसरामध्ये उजव्या कालव्याला किंवा डाव्या उजव्या कालव्याच्या पोटचाऱ्यांची दुरुस्तीसाठी 302 कोटी रुपयाला तांत्रिक मान्यता आपण मागच्या आठवड्यात दिली आणि या पुढच्या महिन्यामध्ये त्याला प्रशासकीय मान्यतेतून परत नारळ फोडणार. ते काम पण 5 वर्षात पूर्ण झाल्यानंतर 15 दिवसामध्ये गोदावरी आपल्या उजव्या कालव्याचं आवर्तन संपून कोणीही शेतकरी यापुढे पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द मी या सगळ्या आलेल्या तमाम शेतकऱ्यांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने देतो. आपलं काम हे काम करण्यासाठी वेळ देऊन संघर्ष करून तुम्ही कामं सांगा. आपण कामाच्या दृष्टिकोनातून आज पुढे जात आहोत. आरोप प्रत्यारोप होत राहतात. तुम्ही जसं म्हटले, काही लोक कधीच समाधानी होऊ शकत नाही आणि सगळ्यांचे सगळे प्रयोग करून थकले. मला या विधानसभेचा आनंद काय वाटतो माहितीये का? 2024 मध्ये जे सगळे प्रयत्न ज्यांना करायचे होते, गणेशच्या संचालकांची इच्छा पूर्ण झाली, तेही पैसे वाटून त्यांचे झाले. त्यांच्या कामगारांची इच्छा पूर्ण झाली की आपण ज्यांना 10 वर्ष जगवलं ते देखील आपल्या विरोधात पैसे वाटून त्यांची इच्छा पूर्ण झाली. शेजारच्यांनी इकडे येऊन राष्ट्रीय नेते आणि देशाचे नेते सगळे आणून त्यांची इच्छा पूर्ण झाली. जे कोणी आपल्यामधले गद्दार होते त्यांची इच्छा पूर्ण झाली. सगळ्यांनी प्रयत्न करून देखील आपण 70,000 आणि त्याच खुर्चीवर टिकून राहिलो. की या पलीकडे आता मला वाटतं की लोकांनी आता सोडून द्यावा विषय. विरोध असला पाहिजे, पण विरोध तत्वाचा पाहिजे, विरोध विचारांचा पाहिजे. पण दुर्दैवाने या मतदारसंघामध्ये एकुरके असेल, रांजणगाव असेल, राहता असेल, आस्तगाव असेल, इथं विरोध हा विचारांचा नाहीच आहे, हा विरोध हा द्वेषाचा आहे. एका विशिष्ट परिवाराला द्वेष असणारे लोक, तुम्हाला मी सांगतो, तो बंधारा 1.5 फूट सोडा, तो 6 फूट जरी उंच घेतला तरी ते आपल्याला शिव्याच देणार. असे काही लोक एकुरक्यामध्ये आहेत जे कधीच बदलू शकत नाही.
त्यांनी आपल्या कुपना कॅम्पमध्ये येऊन कुपनही काढून घेतलं. त्यांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कॅम्पमध्ये आई वडिलांसाठी काठी छडी व्हीलचेअरही घेतली. त्यांनी आपल्या या पाण्याच्या आवर्तनामध्ये त्यांचे तळे भरून घेतले. त्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत पीक विम्याचं नोंदणी करून 1 रुपयामध्ये जवळपास 1.5 लाख रुपये वर्ग करून घेतले. पण हे काय सुधारत नाही आणि हे सुधारण्याचा प्रयत्न पण आपण करू नये. एखादा व्यक्ती द्वेषाने असेल तर त्याला मी बदलू शकत नाही. आणि एवढं मतदान भरपूर झालं. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं मतदान आणि त्यांचा विश्वास एवढंच आपल्याला पाहिजे. आज आपण राहत्यामध्ये जरी पाहिलं तर राहत्याचा विकास आपण किती जलदगतीने करतो. पंचायत समितीची इमारत तुमच्या समोर पूर्ण झाली. राहत्याचं पोलीस स्टेशन जवळपास 20 कोटी रुपयाची इमारत राहत्या पोलीस स्टेशनची आता काम सुरू झालंय, तिथं सुरू होणार. गोदावरी उजव्या कालव्याचं ऑफिस अगोदर अधिकारी शोधावं लागायचे, त्या तहसील कार्यालय शेजारी ती बिल्डिंग पडायला आली, तिथं आपण कालवा सल्लागार घ्यायचो. आपण 10 कोटी रुपये जी राहत्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॉम्प्लेक्स शेजारची जी इरिगेशनची जागा होती, 10 कोटी रुपयाची इमारत पुढच्या 6 महिन्यामध्ये गोदावरी उजव्या तट कालव्याची इमारत ऑफिसची तिथं आपण उभं करणार आहोत. 10 कोटी मंजूर झाले, त्याचं काम सुरू होईल. आता मी परवा मंत्रालयात गेलो, आपल्या राहता ग्रामीण रुग्णालयासाठी पाटबंधाऱ्याची पाठीमागं 20 गुंठे जागा आहे, त्याला 1 कोटी रुपये लागतात. आरोग्य मंत्र्यांनी त्याची मंजुरी दिली. ते मंजूर झाल्यानंतर जिल्हा नियोजनमधून 10 कोटी रुपये खर्च करून गोरगरिबांसाठी अद्ययावत राहता ग्रामीण रुग्णालय आपण तुम्हाला उभं करून दाखवणार, हा शब्द पण आहे. हे डोक्यात चालत राहतं. MIDC झाली, आता MIDC चालू झाली, तिकडे जाऊन पहा काय काम चालू आहे. MIDCचं काम झालं. आता माझं पुढच्या आठवड्यामध्ये मीटिंग आहे की राहता नगरपालिकेला जवळपास 65 कोटी रुपयाचा आपण पाणी पुरवठा योजना मंजूर करतोय, ज्याने की प्रत्येक घरात स्वच्छ प्यायला पाणी गेलं पाहिजे. मी या गोष्टीमध्ये जगतो. जसं जालू पाटील म्हटले की 2 वर्ष काय सापडणार नाही, मी या विषयामध्ये जगतो की त्याला उद्या नसतो. वेळ निघून गेल्यानंतर कामामागं पळणारा मी नाही. मी उलटा विचार करतो की 4 वर्ष एवढं काम करायचं की शेवटच्या वर्षामध्ये लोक म्हटले पाहिजे तुम्ही आता आमच्या गावामध्ये यायची गरज नाही, 80% मतदान पडल्याशिवाय गावात यायचं नाही. ही भूमिका जनसामान्य माणसाने मांडली पाहिजे, कारण की कामाच्या माध्यमातून रूपांतर मी मतात होताना पाहिले, लोकांमध्ये मी बदल पाहिला. नाही तर असं होऊ शकत नाही की ज्या लोकांनी 9,000वर एखाद्या आमदाराला आणलं असेल तेच लोक परत त्याला 65 वर नेऊन ठेवतात. ही फक्त कामाचीच पावती असू शकते, याच्या व्यतिरिक्त याला दुसरा कुठलाच निकष नाही.
या विधानसभेमध्ये आमच्या विरोधकांनी सर्व प्रयत्न केले, त्यामध्ये गणेशचे संचालक असतील, नेते असतील यांच्यासह आमचा पराभव करण्यासाठी देशातील नेते आले तरी देखील आपण 70,000 मताधिक्य घेऊन विजयी झालो, असे देखील डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले.
सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या विश्वासास आपण पात्र ठरू असेच काम आम्ही करत आहोत. महत्त्वाचं म्हणजे गोदावरी उजव्या कालव्याच्या ऑफिसला 10 कोटी रुपये मंजूर होऊन पुढील 6 महिन्यात उद्घाटन होईल. तसेच राहता नगरपंचायतीसाठी नळ पाणी पुरवठा योजनेसाठी लवकरच अंदाजे 65 कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन ते देखील काम पूर्ण होईल. वीरभद्र रंगनाथ बाजारतळाचे खोदकाम करून कॉन्क्रिटीकरण करून लोकांना बाजारासाठी चांगली सुविधा उपलब्ध करण्याच्या कामाला देखील लवकरच सुरुवात होईल. 4 वर्ष अशी विकास कामं करायची की शेवटच्या एका वर्षामध्ये लोकांनी म्हटलं पाहिजे की आपल्या गावामध्ये कशाचीच गरज नाही. 80% मतदान पडल्याशिवाय गावात घ्यायचे नाही ही भूमिका जनसामान्य माणसांनी मांडली पाहिजे, कारण की कामाच्या माध्यमातून मतांमध्ये रूपांतर होत असतं, असं देखील यावेळी सुजय विखेंनी स्पष्ट केलं.
जनता आवाज न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा.